नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी इतिहास पाठ क्रमांक 8 सविनय कायदेभंग चळवळ या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यामधील 1 नंबर, लंडनमध्ये टिंबटिंब यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले होते. उत्तर, रेमसे मॅकडोनाल्ड यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले होते. खान अब्दुल गफ्फार खान यांनी टिंबटिंब या संघटनेची स्थापना केली. उत्तर, खुदा ई खिदमतगार. 3 नंबर, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व टिंबटिंब यांनी केले. उत्तर, सरोजिनी नायडू यांनी केले. 4 नंबर, दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून टिंबटिंब उपस्थित होते. उत्तर, महात्मा गांधी उपस्थित होते. प्रश्न क्रमांक 2, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1 नंबर, चंद्रसिंग ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा केली. उत्तर, खान अब्दुल गफ्फार खान यांच्या खुदा ई खिदमतगार या संघटनेने पेशावर येथे 23 एप्रिल 1930 रोजी सत्याग्रह सुरू केला. सत्याग्रहींनी सुमारे आठवडाभर पेशावरवर ताबा ठेवला. सरकारने सत्याग्रहींवर गोळीबार करण्याचा आदेश गडवाल पलटणीला दिला. गडवाल पलटणीचा अधिकारी चंद्रसिंग ठाकूर याने सत्याग्रहींवर गोळीबार करण्यास नकार दिला. त्यामुळे लष्करी न्यायालयाने चंद्रसिंग ठाकूर यांना जबर शिक्षा दिली. 2 नंबर, सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. उत्तर, सोलापूर येथील सत्याग्रहात गिरणी कामगार आघाडीवर होते. 6 मे 1930 रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यास आला. या प्रसंगी सोलापुरात मोठा मोर्चा काढण्यात आला. तत्कालीन कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याचा आदेश दिला. यामध्ये शंकर शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. परिणामी संतापलेल्या जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालये, म्युनिसिपल इमारती इत्यादींवर हल्ले केले. हे आंदोलन दडपण्यासाठी सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला.
प्रश्न 3, पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. उत्तर, भारताशी संबंधित घटनात्मक प्रश्नांचा विचार करण्यासाठी इंग्लंडचे प्रधानमंत्री रेमसे मॅकडोनाल्ड यांनी लंडनमध्ये एक गोलमेज परिषद बोलावली. परंतु राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही. राष्ट्रीय सभा ही संपूर्ण देशाचे प्रतिनिधित्व करणारी संघटना असल्याने तिच्या अनुपस्थितीत कोणतेही निर्णय घेणे सरकारला अशक्य झाले, म्हणून पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. 4 नंबर प्रश्न, गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये दलितांचे प्रतिनिधित्व केले. तेथे त्यांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रेमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला. त्यानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आला. जातीय निवाड्यानुसार हिंदू समाजाची झालेली विभागणी गांधीजींना मान्य नव्हती, म्हणून गांधीजींनी या निवाड्याविरुद्ध येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दांत उत्तरे लिहा. त्यामधील 1 नंबर, गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे का ठरवले? उत्तर,
लाहोर अधिवेशनात
संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला. ही चळवळ सुरू करण्याआधी गांधीजींनी ब्रिटिश सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या. यामध्ये मिठावरील कर रद्द करून मीठ बनवण्याची सरकारची मक्तेदारी रद्द करावी ही प्रखर मागणी होती. परंतु सरकारने गांधीजींच्या मागण्या फेटाळून लावल्यामुळे गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. 2 नंबर प्रश्न, राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे का घेतली? उत्तर, व्हाईसरॉय आयर्विन आणि गांधीजी यांच्यात चर्चा होऊन एक करार करण्यात आला. या करारात भारताच्या प्रस्तावित राज्य संघटनेमध्ये जबाबदार राज्यपद्धतीचा स्वीकार करण्याची हमी सरकारने दिली. त्यामुळे राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे घेतली.
प्रश्न 4, सविनय कायदेभंग आंदोलनाची पुढील कालरेषा पूर्ण करा. 12 मार्च 1930 रोजी गांधीजी 78 साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले.
सहकाऱ्यांसह
6 एप्रिल 1930 रोजी दांडीच्या समुद्रकिनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला. 23 एप्रिल 1930 रोजी खान अब्दुल गफ्फार खान यांच्या नेतृत्वाखाली पेशावर येथे सत्याग्रह सुरू केला. 4 मे 1930 रोजी गांधीजींना अटक करण्यात आली. 6 मे 1930 रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात आला व मोठा मोर्चा काढण्यात आला. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.